गायकवाड यांनी केलेली मारहाण ही शिवसेना स्टाईल नाही तर शिंदेंच्या शिवसेनेकडून मुख्यमंत्र्यांच्या बदनामीचा प्रयत्न सुरू नाही ना असा संशय उद्धव ठाकरेंनी व्यक्त केला.
जानबूझकर ये सारी चीजें चल रही है, एक बड़ी साजिश है, इसके पीछे एक षड्यंत्र मुझे नजर आ रहा है, क्योंकि एसएनसी का तो दावा था कि वो chief minister बने, नहीं बनाया गया, तो उनका उनको तो बेरहमी से वो इंतजार कर रहे हैं. हे असे जर का लोक त्याच्यात यायला लागले आणि अशा पद्धतीने वागायला लागले तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की आमचा कारभार हा कसा आहे. नाहीतर जे मी म्हटलं, परवाच म्हटलं की खरा जो भाजप होता त्याचा खून झालाय आणि त्याचे हत्यारे हे सगळे बसलेत की काय असंच वाटतंय.
आमदार संजय गायकवाड यांनी ज्या आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये मारहाण केली होती तिथे आता अन्न आणि औषध प्रशासन अर्थात एफडीएचं पथक दाखल झालंय. एफडीएच्या अधिकाऱ्यांकडून आकाशवाणी आमदार निवासाच्या कॅन्टीनमधील संपूर्ण स्टोर रूमची तपासणी करण्यात येते. यावेळी त्यांनी खाद्यपदार्थ आणि तेलाच्या बाटल्यांचे सॅम्पल गोळा केले असून हे सगळे नमुने सील करून फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेत. तपासणी दरम्यान स्टोर रूमचं ऑडिटही करण्यात येत असून संपूर्ण अहवाल लवकरच सादर केला जाणार आहे.